नमस्कार. लाडकी बहीण योजनेची यादी जाहीर झालेली आहे. कोणत्या कोणत्या महिलांना याचे पैसे मिळणार आहेत? ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे किंवा ज्यांचं वय एकवीस वर्षापेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी आहे अशांना मिळणार आहे याचा लाभ. आणि कोणाला मिळणार नाही? ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचं वय एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. किंवा ज्यांना शासनाच्या अन्य योजनेचा लाभ पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रुप लाभ मिळतो अशा महिलांना पण याचा लाभ मिळणार नाही. पण पंधराशेपेक्षा कमी लाभ शासनाच्या इतर योजनेचा जर मिळत असेल तर त्या महिलांना याचा योजनेचा नक्की फायदा होईल. आणि याचबरोबर ज्या ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत किंवा त्यांच्या घरात मध्ये कोणी सरकारी नोकरीत आहे अशांना पण मिळणार नाही लाभ. आणि ज्यांच्या सेवानिवृत्त वेतनाचा लाभ घेत आहेत अशा महिलांना पण याचा लाभ मिळणार नाही. कुटुंबात जर एखाद्या निवृत्ती वेतनाचा आयकर भरणाऱ्या महिला कुटुंबांना पण याचा लाभ मिळणार आहे. विद्यमान माजी आमदार, खासदार आहेत अशा महिलांना पण याचा लाभ मिळणार नाही. किंवा ज्यांच्या कुटुंबात एखादा सदस्य भारत सरकार विना राज्य बोर्ड भारत सरकार राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन असेल त्यांना पण याचा लाभ मिळणार नाही. धन्यवाद.